स्कूलबस पुराच्या पाण्यात घालून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालकाला कामावरून काढले. कवठे महांकाळ तालुक्यातील बेकायदेशीर शाळांवर गट शिक्षणाधिकारी कारवाई करणार का? काल सोमवारी दुपारच्या सुमारास आनंदसागर पब्लिक स्कूलची स्कूलबस वडगाव, तालुका तासगाव या गावच्या हद्दीतील ओढा पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहत असलेल्या पुराच्या पाण्यात स्कूल बस घालून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आणलेला होता. याबाबतचे वृत्त काल के के मराठी न्यूज चॅनलवर प्रसिद्ध झाल्यानंतर खळबळ माजली होती. आनंदसागर पब्लिक स्कूलच्या स्कूल बस चालकाने केलेला पराक्रम नागरिकांना संताप आणणारा होता. बेकायदेशीर कवठे महांकाळ तालुक्यात सुरू असलेल्या आनंदसागर शाळेवर कोणती कारवाई गट शिक्षणाधिकारी करणार, यासाठी आज माहिती घेण्यासाठी पंचायत समिती कवठे महांकाळ येथे भेट दिली असता गट शिक्षणाधिकारी सकाळपासून पंचायत समितीमध्ये फिरकलेच नाहीत. आपला काळा बाजार उघडकीस येतोय हे समजल्यानंतर गट शिक्षणाधिकाऱ्यांनी पंचायत समितीकडे पाठ फिरवली. या प्रकरणी आनंदसागर पब्लिक स्कूलने चालकाची कामावरून हकालपट्टी केली असल्याची माहिती समजून येत आहे. कवठे महांकाळ तालुक्यात आजही व आत्ता देखील शासनाच्या कोणत्याही परवानगीविना अनेक शाळा सुरू आहेत. या शाळांना प्रत्येक वर्षी शाळा बंद करावी अशी तकलादू नोटीस दाखविण्यासाठी दिली जाते, परंतु प्रत्यक्षात बेकायदेशीर शाळांवर कारवाई करण्यासाठी गट शिक्षणाधिकारी आपला हात आकडता का घेतात असा सवाल उपस्थित होत आहे. कवठे महांकाळ तालुक्यात शिक्षणाचा सुरू असलेला काळा बाजार, यामध्ये पालकांच्याकडून होत असलेली पैशाची लयलूट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे काल या प्रकरणावरून उघडकीस आले आहे. कवठे महांकाळ तालुक्यात आनंदसागर पब्लिक स्कूल विना परवानगी सुरू आहे याची पुनरावृत्ती काल झालेली आहे. काल दुपारच्या सुमारास आनंदसागर पब्लिक स्कूलची विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी स्कूल बस वडगाव मार्गे कवठे महांकाळ तालुक्यात प्रवेश करीत असताना वडगाव गावच्या हद्दीतील ओढा पात्रामध्ये पुराचे पाणी मोठ्या प्रमाणावर आलेले होते. पाण्याचा प्रवाह देखील मोठा होता. या पाण्यातून विद्यार्थ्यांना सोबत घेऊन स्कूल बस चालकाने अत्यंत धोकादायक प्रवास केलेला व्हिडिओ समोर आलेला होता. त्यामुळे कवठे महांकाळसह तासगाव तालुक्यात मोठी खळबळ माजली होती. या प्रकरणी अनेक नागरिकांनी या गोष्टीला पालकच जबाबदार आहेत अशी टिप्पणी देखील केलेली आहे.
बेकायदेशीर शाळा असताना पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेत घालतातच कसे, असा सवाल देखील उपस्थित होत आहे. त्यासोबत गट शिक्षणाधिकारी पुन्हा एकदा दाखविण्यासाठी कोणती कारवाई करतात याकडे तालुक्यातीलच नव्हे तर सांगली जिल्ह्याचे लक्ष गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या कारवाईकडे लागलेले आहे. कारवाई नाममात्र होणार आहे हे देखील नागरिक धाडसाने बोलत आहेत. गट शिक्षणाधिकारी साहेब, आपण कोणती कारवाई करणार असा सवाल तालुक्यातील नागरिक व पालक विचारत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.